नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. गायीला आईचा दर्जा देखील देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे गायीची पूजा केल्याने आपल्याला खूप जास्त पुण्य मिळत असतं असं सुद्धा मानलं जातं. यामुळे फक्त धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही तर वास्तुशास्त्रानुसार सुद्धा गायीला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच आपण घरामध्ये गाय वासराची मूर्ती ठेवल्याने काय होते, गाय वासराची मूर्ती कुठे ठेवावी, कशी ठेवावी, कोणत्या दिशेला ठेवावी याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. कारण आपल्या वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये असलेल्या वस्तू आणि त्या व्यवस्थितपणे ठेवणे याला देखील खूप जास्त महत्त्व सांगितलं गेलं आहे. कारण वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या प्रत्येक गोष्टीची नकारात्मक आणि सकारात्मक ऊर्जा ही असतेच आणि याचा प्रभाव आपल्या घरामध्ये राहतो, व्यक्तींवरती पडत असतो. जर सकारात्मक ऊर्जा मिळाली तर घरातील व्यक्तींची खूप भरभराशी प्रगती होते, परंतु जर काही वास्तुदोष असेल तर घरातील प्रत्येक काम हे बिघडू लागतं आणि वास्तुदोषामुळे माणसांचे काही आर्थिक नुकसान देखील होते. परंतु यामुळे मानसिक आणि शारीरिक समस्या देखील आपल्याला उद्भवत असतात आणि त्यामुळेच वास्तुशास्त्रात अशा काही गोष्टी सांगितल्या असतात की त्या शुभ गोष्टी जर आपण आपल्या घरात आणि घरामध्ये ठेवल्या तर त्याचे आपल्याला नक्की शुभ लाभ जे आहेत तर ते होत असतात आणि आपल्या घरात नेहमी एक सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जो आहे तर तो राहत असतो. आणि त्यापैकीच आपण आज एक वस्तू बघणार आहोत की ती म्हणजे गाय वासराची मूर्ती. कारण बघा माझ्या ताई दादांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला कामधेनू देखील म्हटलं जातं. गाय ज्याला नंदिनी किंवा सुरभी म्हणून ओळखलं जात असते. हिंदू पौराणिक कथामध्ये नमूद दैवी गाय आहे. पौराणिक कथेनुसार कामधेनू ही इच्छा पूर्ण करणारी गाय होती, जी अमर्याद प्रमाणामध्ये अन्न आणि पाणी उत्पन्न करू शकते असं देखील म्हटलं जातं. कामधेनू दिसू शकते आणि इच्छेनुसार अदृश्य होऊ शकते. ती विपुलता आणि समृद्धीचं प्रतीक बनते. वास्तूमध्ये कामधेनू गायीची मूर्ती संपत्ती, समृद्धी आणि उत्तम आरोग्याचे शक्तिशाली प्रतीक मानलं जातं. काम की मूर्तीमधून बाहेर ऊर्जा घरामध्ये सकारात्मक स्पर्धेने वाढवू शकते आणि विपुलता आणि समृद्धी आकर्षित करू शकते. शिवाय असं म्हटलं जातं की गायीचा सौम्य आणि पालनपोषण करणारा स्वभाव घरात शांततापूर्व आणि संवादपूर्ण वातावरण निर्माण करू शकतो. माता गायीच्या शेजारी असलेल्या वासराचं महत्व हे खूप आहे की ते नवीन सुरुवात, वाढ आणि संगोपन दर्शविते. असं मानलं जातं की वासरू ज्ञान आणि शहाणपणाचं प्रतिनिधित्व करते, कारण ते आपल्या आईच्या अनुभवातून शिकत असते. त्यामुळे गाय वासरू या दोन्ही मूर्ती एकत्र बसून त्यांचे एकत्रित फायदे मिळणे आवश्यक आहे. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की भगवान बाळकृष्णांना सुद्धा गाय ही किती प्रिय आहे, किती प्रिय होती. गाय ही पृथ्वीचं प्रतीक आहे आणि पौराणिक कथेनुसार देव आणि असुर यांच्यातील समुद्र मंथनातून बाहेर पडलेल्या 14 रत्नांपैकी गाय हे एक रत्न होते. आणि असं सुद्धा आपण नेहमी ऐकतो की सर्व देवी देवता गायीमध्ये वास करतात आणि सर्व वेद देखील गायीमध्ये स्थापित आहे. म्हणूनच गायीची सेवा केल्याने किंवा पूजा केल्याने आपल्याला 33 कोटी देवी देवतांचा आशीर्वाद जो आहे तर तो मिळत असतो. असं सुद्धा म्हटलं जातं की गाय वासरू आपण घरात जर ठेवली तर घरातील वास्तुदोष दूर होतात आणि घरात एक सकारात्मक ऊर्जेचा संचार नेहमी राहत असतो. म्हणूनच तुमच्या घरात जर गाय वासराची मूर्ती नसेल तर तुम्ही ती आवर्जून खरेदी करून आणावी. बघा की घरात गाय वासराची मूर्ती ठेवल्याने काय होते आणि ती कोणत्या दिशेला ठेवावी, कोणत्या धातूची असावी, की त्यामुळे आपल्याला काय फायदे होतात, आपण ते बघणारच आहोत. बघू, ज्या घरामध्ये गायीची सेवा केली जाते अशा घरामध्ये सर्व अडीअडचणी, दुःख, संकटे, अडथळे हे दूर होतात. स्वतः भगवान श्रीहरी विष्णू देवांनी सांगितले आहे की जो कोणी व्यक्ती गायीची पूजा सेवा करतो ती पूजा मी स्वतःची पूजा म्हणून मानतो. त्यामुळे गाय वासरू घरात ठेवणे हे खूप शुभ आणि महत्त्वाचं मानलं जातं. त्याचप्रमाणे गायीला जर का आपण शुक्रवारी चारा खाऊ घातला किंवा दारापुढे आपल्या घरासमोर जर कधी गाय आली आणि आपण तिला घरात असलेली गुळ पोळी किंवा मध लावून पोळी खाऊ घातली तर ती आपल्याला खूप शुभ फळ देत असते आणि चांगलं असतं. त्यामुळे आपल्याला कामधेनू गायीचे आशीर्वाद देखील मिळत असतात. घरात गाय वासराची मूर्ती ठेवल्याने सुख, शांती, समृद्धी आणि आनंद नांदतो आणि घरातील जे काही वास्तुदोष आहेत तर ते देखील दूर होऊन कुटुंबामध्ये सौभाग्य आणि प्रेम, एकोपा हा कायम टिकून राहतो. गाय मूर्ती कोणत्या दिशेला ठेवणे योग्य आहे? तर वास्तुशास्त्रानुसार कामधेनू म्हणजेच गाय वासराची मूर्ती जर आपण ईशान्य दिशेला ठेवली तर ते शुभ मानलं जातं आणि या दिशेला जर आपण ही मूर्ती ठेवली तर आपल्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, भरभराटी कायम टिकून राहते आणि वास्तुदोष सुद्धा दूर होतात. हा सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव होतो. आता गाय वासराची मूर्ती कोणत्या धातूची आपण ठेवू शकता? तसं तर वास्तुशास्त्रानुसार गाय वासराची मूर्ती कोणत्याही धातूची आपण ठेवू शकता असं काहीही नाही. आपण सोने चांदीची ठेवू शकता, आपण तांब्याची किंवा पितळेची देखील ठेवू शकता, आपण आपल्या देवघरामध्ये ठेवू शकता. आणि जर मूर्ती नसेलच तर मग फोटो देखील तुम्ही ठेवू शकता आणि हा फोटो आपल्या मुख्य दरवाजाच्या वरती देखील लावू शकता. म्हणजेच घराच्या प्रवेशद्वारावर आपण हा फोटो किंवा आपल्याला जमत नसेल तर मूर्ती किंवा फोटो आपण लावू शकता. आणि वास्तुशास्त्रानुसार संगमरवरील दगडापासून जी बनवलेली गाय वासरांची मूर्ती असते ती किंवा चिनी मातीपासून बनवलेली गाय वासरांची आपल्याला मूर्ती बघायला मिळते मार्केटमध्ये, तर त्या देखील आपण घरामध्ये ठेवू शकता किंवा व्यवसायाच्या ठिकाणी आपण ठेवू शकता. जसं की आपलं ऑफिस असेल, एखादा छोटा मोठा व्यवसाय असेल, धंदा असेल, आपल्याला तिथे बी ठेवता येऊ शकते. त्यामुळे आपल्याला याचा फायदा होतो, कारण कामधेनूची मूर्ती घरात ठेवल्याने आपल्या घरातील सर्व सदस्यांवरती गायीची अखंड स्वरूपात कृपा राहते आणि त्यांना कुठलाही आर्थिक संकटांचा सामना करावा लागत नाही. आणि आपल्याला तर माहीतच आहे की कामधेनू मध्ये माता दुर्गा, माता लक्ष्मी देवी, सरस्वतीचे गुण आहेत. म्हणूनच आपण कामधेनू गायीची मूर्ती किंवा फोटो जर लावला तर आपल्याला त्याचे अनेक लाभ जे आहेत तर ते होत असतात. कामधेनू गायीची पूजा कशी करावी तर याचा सर्वात योग्य मार्ग म्हणजे आपण ज्याप्रमाणे शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा सेवा करतो, कारण शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवसाचा स्वामी शुक्र ग्रह आहे आणि या दिवसाची जी देवता असते ती म्हणजे माता लक्ष्मी आहे. त्यामुळे आपण माता लक्ष्मीची जशी सेवा करतो त्याचप्रमाणे आपण त्या दिवशी गाय वासराची सुद्धा सेवा पूजा करावी. यामुळे आपल्याला शुभ फळ मिळत असतं आणि आपल्या मनातील इच्छा, आकांक्षा, मनोकामना ज्या आहेत तर त्या नक्कीच पूर्ण होत असतात. आणि त्याचबरोबर आपल्या घरात सौभाग्य, सुख, समृद्धीचा नेहमी वास राहतो आणि आपले सदैव कल्याण होते. आपल्या घरातील कुणाला काही आजार असतील तर ते देखील नष्ट होतात. माझ्या ताई दादांनो, तुमच्या घरात जर कामधेनू म्हणजेच गाय वासरांची मूर्ती नसेल तर ती तुम्ही आवर्जून घेऊन या आणि देवघरामध्ये किंवा घरामध्ये योग्य त्या दिशेला त्या गोमातेची मूर्ती ठेवा, तिची स्थापना करा.
तिची शुक्रवारी व्यवस्थितपणे पूजा करा. त्यामुळे तुमच्या घरातील सर्व वास्तुदोष जे आहेत तर ते दूर होतील आणि घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जेचा संचार हा टिकून राहील. कामधेनु गायीची पूजा सेवा केल्याने आपल्या पूर्वजांनी केलेले पापे सुद्धा दूर होतात असं सुद्धा मानलं जातं. कोणताही पूर्वजांचा शाप पुसून टाकण्यासाठी देखील हे प्रभावी असल्याचं मानलं जातं. व्यवसायात किंवा इतर आर्थिक बाबतीमध्ये होणारे नुकसान उपासनेने दूर होतात. कोणतेही कर्ज अगदी सहजपणे सोडू शकता आणि कोणत्याही प्रतिस्पर्धाने निर्माण केलेल्या समस्या दूर करू शकता. म्हणजे वास्तू कामधेनु गाय आणि वासरांच्या मूर्तीची पूजा केल्याने गर्भधारणेचा प्रयत्न करणाऱ्या स्त्रियांना देखील ह्याचा लाभ जो आहे तर तो मिळत असतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गाय वासराची मूर्ती तुम्ही घरामध्ये ठेवू शकता किंवा तो देवघरामध्ये ठेवू शकता, पितळेची ठेवू शकता देवघरामध्ये, किंवा तुम्हाला देवघरामध्ये शक्य नसेल, जागा नसेल, तुमचं देवघर छोटं असेल तर तुम्ही घरामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये स्थापना करू शकता, पूर्व दिशेला ठेवू शकता किंवा उत्तर दिशेला ठेवू शकता. असं काहीही नाही, फक्त आपल्याला मनामध्ये भाव पाहिजे, मनामध्ये आपला एक सकारात्मकता पाहिजे. आपण जे कोणते उपाय करतो, सेवा करतो तर ती किती मनापासून करतो आणि किती श्रद्धेने करतो हा आपला विश्वास असला पाहिजे. आपण ज्यावेळी एक सकारात्मकतेने उपाय सेवा करत असतो, पूजा करत असतो तर त्याचे जे लाभ आहे तर ते आपल्याला नक्कीच मिळत असतात. कारण आपण कोणतीही सेवा पूजा करताना आपण त्यामध्ये आपलं मन जे आहे तर ते आपण एकदम तल्लीन व्हायचं असतं. मनापासून कोणतीही सेवा केलेली ती भगवंतापर्यंत नक्कीच पोहोचत असते. म्हणून आपल्याला कोणताही उपाय असो, सेवा असो तर ते करण्यासाठी आपल्याला आपल्या मनामध्ये सर्वात महत्त्वाचा भाव असणं गरजेचं आहे आणि आपण किती मनापासून करतोय हे देखील महत्त्वाचं असतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला जी जमेल ती गाईची मूर्ती जी आहे, गायवासरांची मूर्ती जी आहे तर ती तुम्ही घरामध्ये स्थापन करू शकता, ठेवू शकता. कोणत्या दिवशी खरेदी करावी तर तुम्ही गुरुवारी करा, शुक्रवारी करा, सर्व दिवस चांगलेच असतात, कुठलाही दिवस वाईट नसतो. किंवा ज्या काही अशा प्रभावी तिथी येतात तर त्या दिवशी तुम्ही आवर्जून खरेदी करून आणा. घरी आणल्यानंतर गाईच्या मूर्तीवरती अभिषेक करा, तिची मस्त छानपैकी पूजा करा आणि नंतर तुम्ही घरामध्ये तिची स्थापना करू शकता. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून तुम्ही आणू शकता किंवा पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा तुम्ही आणू शकता गाय वासराची मूर्ती आणि आपल्या घरामध्ये तिची स्थापना करू शकता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.